नमस्कार मंडळी, बऱ्याचदा असं होतं की चपाती शिल्लक राहते, मग अशा वेळी काय करायचं? शिळ्या चपात्या खायला सगळेजण नाही म्हणतात, मुलं तर अजिबात खात नाही. म्हणूनच शिळ्या चपात्यांचा असा काहीतरी वेगळा चटपटीत कुरकुरीत पौष्टिक पदार्थ केला तर घरात सगळेच अगदी आवडीने मागून मागून खातील. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या तीन शिळ्या चपात्या घेतल्या आहेत, हे बघा. तर तुम्ही शिळ्या चपात्यांऐवजी ताज्या चपात्या घेतल्या तरी सुद्धा चालेल. थोड्या वेळासाठी आपण या चपात्या बाजूला ठेवूया आणि एक मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर आपला हा पदार्थ छान असा कुरकुरीत होण्यासाठी पाव वाटी तांदळाचे पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या आहेत. अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचं आहे, अर्धा चमचा ओवा, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेली पालक यामध्ये घालायची आहे आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे सरसरीत पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, असं सरसरीत मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर सुरुवातीला मी इथे एक चपाती घेतली आहे आणि अशी ताटामध्ये ठेवून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला सगळ्या बाजूने छान असं लावून घ्यायचं आहे. पहिल्या चपातीला छान असं मिश्रण लावून झाल्यानंतर यावर आपल्याला दुसरी चपाती ठेवून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि यावरती देखील आपल्याला मिश्रण लावून घ्यायचं आहे.
आपल्या दुसऱ्या चपातीला छान असं मिश्रण लावून झाल्यानंतर तिसरी चपाती ही आपल्याला यावर ठेवून घ्यायची आहे आणि यावरती सुद्धा आपल्याला मिश्रण लावून घ्यायचं आहे. हे देखील आपण सगळ्या बाजूने छान असं लावून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या तीनही चपात्यांना छान असं मिश्रण लावून झालेलं आहे. आपण आता ह्या चपात्या वाफवून घेऊया. चपाती वाफवण्यासाठी इथे मी एक चाळण घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण याला तेल लावून घेऊया. तर इथे आपल्या चाळणीला छान असं तेल लावून झालेलं आहे. आता मिश्रण लावलेल्या चपात्या आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायच्या. त्यानंतर इथे मी कढईमध्ये एक ते दीड ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता ही चाळणी आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला दहा ते बारा मिनिटं याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. दहा ते बारा मिनिटे झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या चपात्या आणि त्यावरती लावलेलं हे मिश्रण छान असं वाफवून झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या चपात्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता ह्या चाळणीमधून काढून घेऊया. तर बोटाच्या साहाय्याने याच्या कडा सोडवून घ्यायच्यात. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही चपाती कुठेही चाळणीला चिकटलेली नाहीये, अगदी आरामात निघालेली आहे. आपण आता याच्या वड्या पाडून घेऊया. त्यासाठी चपात्या मी पोलपाटावर ठेवून घेतेय. हे बघा. त्यानंतर याच्या आपल्याला चौकोन आकारामध्ये वड्या कट करून घ्यायच्या. त्यासाठी इथे मी पिझ्झा कटरचा वापर करतेय. तुम्ही चाकूने कट केल्या तरी सुद्धा चालेल.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या वड्या मस्त अशा कट करून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या तेलामध्ये भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की वड्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. वड्या आपल्या तेलामध्ये घालून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला वड्या अलटीपलटी करत सगळ्या बाजूने कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. आपल्या वड्या एका बाजूने छान अशा भाजून झालेल्या आहेत, पलटी करून घेऊया.
तर मंडळी, ही रेसिपी एकदम नवीन आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर इतकी शेअर करा की ही रेसिपी महाराष्ट्रात प्रत्येकाच्या घरी जायला हवी.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या वड्या सगळ्या बाजूने छान अशा भाजून झालेल्या आहेत आणि मस्त अशा कुरकुरीतही झालेल्या आहेत. काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या भाजून घेऊया. तर इथे आपल्या शिळ्या चपात्यांचा कुरकुरीत नाश्ता बनवून तयार झालेला आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.